मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय भीम, नमो बुद्धाय. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Kamlesh KMS Vlogsमध्ये. मित्रांनो आज आलेलो आहे मी udgir तालुक्यातील जे दुसरा तालुका आहे छोटासा Jalkot तालुका, त्या शहरामध्ये आलेलो आहे मित्रांनो. Jalkot या ठिकाणी इथे एक बुद्धविहार बांधण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्याचं काम सध्या चालू आहे, प्रगतीपथावर आहे. तर बघूया हे बुद्धविहार कसं आहे मित्रांनो. मित्रांनो, हे बुद्धविहार Jalkot जाम या दोन गावाच्या मध्ये वसलेलं आहे. हे जे रोड आहे NH 50 national highway 50 आहे हा हायवे. ह्या हायवेवर हे बुद्धविहार आहे मित्रांनो, Jalkot येथे. ह्या बुद्धविहाराचं पण मित्रांनो काही दिवसातच उद्घाटन होईल. सध्या ह्याचं काम चालू आहे मित्रांनो, काम प्रगतीपथावर आहे, तुम्ही पाहू शकता. मूर्ती वगैरे साईडला ठेवलेली आहे भगवान गौतम बुद्धाची. हे पूर्ण काम कंप्लीट झाल्यावर ही मूर्तीवर बसवण्यात येईल मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, असंच एक बुद्धविहार उदगीरला पण झालेला आहे. तर हल्लीच भारताचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते तिथलं उद्घाटन झालेलं आहे मित्रांनो. पूर्ण देशभरात ही बातमी होती, सगळीकडे बुद्धविहाराची बातमी पसरलेली आहे उदगीरच्या. तुम्ही पण येऊ शकता, बुद्धविहाराला पाहू शकता. त्याचा व्हिडिओ पण बनवलेला आहे मित्रांनो मी, बुद्धविहार विश्वशांती बुद्धविहार udgir या बुद्धविहाराचा व्हिडिओ. तो व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल मित्रांनो, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता आणि उदगीरला हे बुद्धविहार पाहायला येऊ शकता. खूप छान अशा प्रकारे बनवलेला आहे मित्रांनो बुद्धविहार, खूप मोठ्या प्रमाणावर आणि मोठ्या जागेत बनवलेला आहे उदगीरला, तुम्ही येऊन कधीही पाहू शकता. तर मित्रांनो, हे जळकोटचं बुद्धविहार आहे, ह्याचं काम चालू आहे. काम कंप्लीट झाल्यानंतर ह्याचंही उद्घाटन होईल, तेव्हा आपण हे बुद्धविहार सर्वांसाठी खुले होईल मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया मित्रांनो. तुम्हाला बुद्धविहार कसा वाटला काय नाही नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुमचे काही मत असतील तर सांगू शकता आणि दुसरे कुठले तरी व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर ते पण तुम्ही कमेंट करू शकता मित्रांनो. त्या जागेचा व्हिडिओ बनवण्याचे आम्ही नक्की प्रयत्न करू. तर व्हिडिओमध्ये इथंच थांबूया मित्रांनो. तर भेटूया कोणत्या तरी नवीन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय भीम, नमो बुद्धाय. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका मित्रांनो, कारण आपले असेच व्हिडिओ नवीन नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल मित्रांनो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
23 फुटाचा रोड मांडला.